नमस्कार, मी सुलोचना सोनवणे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Solapur तसंच जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद Solapur. दिनांक ८ एप्रिल ते १४ एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं पुन्हा राज्यभर सामाजिक समता सप्ताहाचे आयोजन केलं जात आहे. आपल्या जिल्ह्यातही आज औपचारिकपणे या सप्ताहाला सुरुवात केलेली आहे. आपण दिनांक ८ ते १४ तारखेपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागाच्या योजना सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील. यामध्ये शाळा, महाविद्यालय, निवासी शाळा असतील, वसतिगृह असतील, यातील विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच समतादूतांच्या माध्यमातून सार्वजनिक ठिकाणी किंवा मोठ्या गावांमध्ये पथनाट्याचं आयोजन केलं जाणार आहे. त्यासोबतच महिलांसाठी महिला मेळावा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. जे रक्तदानासाठी आपण शिबिरांचे आयोजनही दिनांक १३ तारखेला आपण केलेलं आहे. दिनांक १४ तारखेला आपण पार्क चौक Solapur या ठिकाणी मुख्य अभिवादनाचा कार्यक्रम होईल. त्यासोबतच नंतर जिल्हा परिषद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार याविषयी व्याख्यानाचं आयोजन, त्यासोबतच भीमगीतांचा कार्यक्रम आपण तिथे आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा, याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.